नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांची संकल्प नशामुक्ती अभियानांतर्गत आणखी एक दणकेबाज कारवाई. 48 किलो गांजासह सुमारे 15 लाखांचा मुद्देमाल जप्त, 3 जण जेरबंद. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. गेल्या काही दिवसांपासून लोणावळा विभागात अंमली पदार्थांची चोरून विक्री होत असून त्यामुळे परिसरातील तरुणाई नशेच्या आहारी जात असल्याची माहिती श्री कार्तिक यांना मिळाली होती. त्यासाठी श्री सत्यसाई कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियान हाती घेऊन त्या अंतर्गत परिसरातील युवकांमध्ये जनजागृती करणे तसेच अंमली पदार्थांचे सेवन, साठवणूक व विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा बडगा उभारला आहे. संकल्प नशामुक्ती अभियानाचाच एक भाग म्हणून श्री सत्यसाई कार्तिक यांनी मावळ परिसरातील अंमली पदार्थ विकणाऱ्या गुन्हेगारांविरोधात गेल्या काही दिवसात कठोर कायदेशीर कारवाया करून अनेक आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ हस्तगत केले आहे. दिनांक 11 जुलै रोजी श्री सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की लोणावळा भागातील कार्ला फाटा परिसरातील काही इसम हे चारचाकी वाहनांमधून गांजा विक्रीकरता घेऊन येणार आहेत. बातमीचे गांभीर्य ओळखून श्री सत्यसाई कार्तिक यांनी मध्यरात्रीपासूनच कार्ला फाटा परिसरात त्यांच्या पथकासह सापळा रचला होता. मिळालेल्या बातमीप्रमाणे दिनांक 11 जुलै रोजी पहाटे 3:05 वाजताच्या सुमारास जुने पुणे मुंबई हायवे रोडवरील तेजस धाब्याच्या समोर एक संशयित वाहन थांबल्याने श्री कार्तिक व पथकाने सदर वाहन थांबवून गाडीतील इसमांकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने व त्यांच्यावर संशय बळावल्याने पोलीस पथकाने जागेवरच पंचांसमक्ष नमूद इसमांच्या घेतलेल्या झडतीमध्ये इसमांच्या सोबत असलेल्या चारचाकी वाहनाच्या डिक्कीमध्ये 2 पोत्यांमध्ये 9,20,000 रुपये किमतीचा 48 किलो गांजा मिळून आल्याने सदरचा माल पंचांसमक्ष सीलबंद करून ताब्यात घेण्यात आला. तसेच नमूद इसमांकडे केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा माल हा विक्रीकरता घेऊन जात असल्याचे सांगितले आहे. या कार्यवाहीमध्ये नितीन शिवाजी लेहने वय 38 वर्ष, राहणार औरंगपूर, तालुका शिरूर, जिल्हा बीड, संदीपान पाटलोबा गुट्टे वय 39 वर्ष, राहणार परळी वैजनाथ, तालुका परळी, जिल्हा बीड. गणेश सुरेश दराडे, वय 30 वर्ष, राहणार केज, तालुका केज, जिल्हा बीड यांना त्यांच्या चारचाकी वाहनासह ताब्यात घेऊन लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन आणून सदरबाबत पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 223/2024 NDPS act 1985च्या कलम 8 क, 20 ब क, 29 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सागर अरगडे हे करीत आहेत. संकल्प नशामुक्ती अभियानांतर्गत केलेल्या वरील कारवाईमध्ये 48 किलो गांजासह एकूण 14,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस यंत्रणा सखोल तपास करीत आहे. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक, पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नितेश बंटी कवडे, पोलीस हवालदार Ankush Naikwade, police Datta Shinde, police constable Ganesh Yelwande, police constable Subhash Shinde, police constable Mahesh Thorat यांच्या पथकाने केले आहे.
नमस्कार, मैं सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पुलिस अधिकारी, लोनावला, पुणे ग्रामीण. 11/7/2024 रोजी सुबह 3 बजे के आसपास लोनावला डिवीज़न के स्क्वाड के सारे अधिकारी और कर्मचारी मिलकर एक लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के हद में एक रेड किया था. वहाँ पे कार्ला फाटा तेजस ढाबा के पास एक गाड़ी को हम लोग ने चेक किया है गोपनीय इंफॉर्मेशन के आधार पर. उस गाड़ी में अप्रॉक्सीमेटली 48 किलो गांजा हमको मिला है और उसके बाद तुरंत हम लोग ने लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन में गुना दाखिल करके जो तीन लोग थे उसमें गाड़ी में, जो पुणे से खोपोली तक गांजा ट्रांसपोर्ट कर रहे थे वहाँ सप्लाई करने के लिए, उनको अरेस्ट किया है. उनके साथ में हुंडई एसेंट गाड़ी, 48 किलोस गांजा और चार मोबाइल जब्त किए. टोटल मुद्देमाल 14,60,000 का मुद्देमाल हम लोग ने जब्त किया है. इसमें तीन आरोपी के नाम है नितिन शिवाजी लेने, संदीप बुट्टे और गणेश दराड़े. तीनों बीड़ के रहने वाले हैं. तीनों को हमने अरेस्ट किया है और तीनों अभी पुलिस कस्टडी में है. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.